अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. देव म्हणतो, मला माहीत आहे सध्या तुम्ही कठीण प्रसंगाचा सामना करत असाल, पण हे कायमचे राहणार नाही. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील रस्ते काटेरी जाणवत असतील, पण अजूनही तुम्ही योग्य मार्गावर आहात. या काट्याने अजून भरलेल्या रस्त्यावर दैवी शक्ती तुम्हाला मार्गदर्शन करते. जसे तेजस्वी मशाल तुम्हाला अंधारात दिसत आहे. विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये स्वामी महान आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे दार उघडले जातील. तुमचा आत्ताचा प्रवास आशीर्वादाने भरलेला आहे आणि तुमचे चांगले दिवस येत आहेत. तुझं माझ्यावर विश्वास कायम राहू दे. लक्षात ठेव, तू एकटा नाहीयेस. मी नेहमी तुझ्या सोबतच होतो आहे आणि कायम तुझ्या पाठीशी असणार आहे. देव तुम्हाला बुद्धी आणि प्रेमाने भरलेला संदेश पाठवला आहे. तुमच्या आयुष्यात कोणीतरी तुमची एक नवीन बाजू पाहिली. तुम्ही आता कसे दिसत आहात हे पाहून त्यांना आश्चर्य वाटते. त्यांना असं वाटत आहे ते तुम्हाला चांगल्याच प्रकारे ओळखत आहे, तुम्हाला ओळखून आहे, पण आता त्यांना तुमच्याकडे पाहून काहीतरी वेगळेपणा जाणवत आहे. देव तुला आठवण करू देऊ इच्छितो, अरे सौंदर्य हे बाहेर नाही तर तुझ्या हृदयातच आहे. तुझी हृदय एवढे चांगले ठेवशील तेवढे तुझे सौंदर्य वाढेल. तुम्ही दारूपणा, करुणा ह्याला दिसण्यापेक्षा जास्त महत्त्व देतात, पण तुम्ही दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवता तुम्हीही तेच वागणे मला अपेक्षित आहे.
आहे असे टाईप करा. हे गुण तुला खरोखर सुंदर बनवतात. तुम्ही कितीही स्वतःमध्ये बदल केला तरी काही लोक सुंदर दिसण्यासाठी खूप महत्त्व करते, खूप पैसा खर्च करतात. केस रंगवून, सर्जरी करून तुम्हीही तुमच्या शरीरामध्ये परिवर्तन पाहिले असेल. तुमचे केस पांढरे होऊ लागले असतील. चेहऱ्यावरील निस्तेजपणा जाणवत असेल. काही लोक जे खूप पैसा खर्च करून सुंदर दिसण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही एकही पैसा खर्च न करता स्वतःमध्ये बदल घडवून आणू शकता. तुमचा चेहरा तेजस्वीपणे तुमच्या शरीरात ताकद येईल. तुमचे मन स्वच्छ आणि निर्मळ करायचे आहे. कधी कुणाची वाईट शिकायचे नाही, कुणाबद्दल वाईट बोलायचे नाही. अडलेल्यांची मदत करावी. तू दुसऱ्यासाठी प्रेरणा बनशील. मनातील सौंदर्य हे किती महत्त्वाचे आहे हे जगाला सिद्ध करशील. देव म्हणत आहे, तू खूप दिवसापासून माझ्याकडे जी प्रार्थना करत आहेस ते माझ्यापर्यंत पोहोचले आहे. हे सांगण्यासाठी आज मी तुझ्यासमोर आलो आहे. दुःखी होणे सोड आणि माझे शब्द शेवटपर्यंत ऐक, कारण याशिवाय महत्त्वाचे तुझ्यासाठी काहीही नाही. देव आज तुला म्हणतोय, मी तुझ्या दुःखाचे सुखात रूपांतर करीन आणि तुला पैशाच्या कमतरतेपासून विपुलतेकडे वळवीन. देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. मी तुमच्या प्रार्थनेचे उत्तर देण्यासाठी येथे आलो आहे हे जाणून घ्या. येणारा वर्ष तुमच्यासाठी आणि तुमच्या परिवारासाठी महत्त्वपूर्ण बदल, सुख, समृद्धी, शांती घेऊन येईल. येणारा गुरुवार आणि शुक्रवार तुमची वाट पाहत आहे. काहीतरी खास घडणार आहे ज्याने तू आणि तुझा परिवार आनंदी होईल. हे आश्चर्यकारक आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुमचे अंतःकरण उघडा आणि आनंदी, यश आणि समाधानाने रहा. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये बोला, मी आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. मी तुमचा देव तुम्हाला वेदना, संघर्ष आणि पुरेसे नसणे यापासून दूर मार्गदर्शन करण्यासाठी येथे आहे. त्याऐवजी मी तुम्हाला उपचार, आराम. मी तुमचा देव तुम्हाला वेदना, संघर्ष आणि पुरेसे नसणे यापासून दूर मार्गदर्शन करण्यासाठी येथे आहे. त्याऐवजी मी तुम्हाला उपचार, आराम आणि विपुलतेने भरलेल्या जीवनाकडे नेईन. हा संदेश इथपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. नोकरी, आर्थिक आरोग्य आणि नातेसंबंध माझ्या कृपेने चमत्कारिक वळण मिळेल. रात्री झोपताना दैवी हस्तक्षेप चालू आहे हे जाणून घ्या. पुढच्या दिवसात मी तुम्हाला असंख्य आशीर्वादांचा अशक्य गोष्टी शक्य करून दाखवीन आणि अनपेक्षित चमत्कार आणीन. माझी अतुलनीय शक्ती तुमच्या आरोग्याला स्पर्श करेल, तुम्हाला आश्चर्यकारक आशीर्वाद देईन. देव म्हणतो, मी तुम्हाला आर्थिक मदत करणारे बदलणारे आशीर्वाद आणि चमत्कार आहेत, म्हणून नका सर्वोत्तम येणे अजून बाकी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.